नमस्कार, वर्ल्डस्कोपच्या पुढील भागात आपलं सहर्ष स्वागत. आजच्या ह्या भागात आपण राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि नेटो या संघटनेविषयी त्यांची मतं आणि त्याविषयी त्यांनी केलेली काही विधानं याविषयी बोलणार आहोत. कारण ही जी त्यांनी काही विधानं केली, या विधानांमुळं एकंदरीत नेटोचे जे बाकीचे सदस्य देश आहेत त्यांच्यात थोडंसं चिंतेचं वातावरण निर्माण झालं. ई यूचे जे सेक सेक्रेटरी जनरल आहेत ते तातडीने अमेरिकेत आले, वॉशिंग्टनला आले, त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. तर त्या अनुषंगाने आपण बघू की काय काय याच्यातले मुद्दे आहेत. तर पहिली गोष्ट आपण बघू की नेटो म्हणजे काय. तर नेटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. आता नावात सांगितल्याप्रमाणेच एका ट्रीटीनी किंवा एका करारानी ही संघटना अस्तित्वात आली. आता ही संघटना कधी अस्तित्वात आली, तर ही आली एकोणीसशे एकोणपन्नास साली आणि त्याला थोडीशी पार्श्वभूमी होती दुसऱ्या महायुद्धाची. दुसरं महायुद्ध एकोणीसशे पंचेचाळीस सब साली संपलं. त्यानंतर <clears throat> Soviet Russia किंवा यू एस एस आर ही एक बलाढ्य सत्ता निर्माण झाली आणि दुसऱ्या बाजूला पाश्चिमात्य देश, पाश्चिमात्य युरोप देश हे होते. तर कुठंतरी यू एस एस आरच्या बद्दल पाश्चिमात्य देशांना एक भीती वाटत होती की यू एस एस आर किंवा रशिया आपल्यावर आक्रमण करेल का काय. तर ह्या भीतीतनं किंवा ह्याच्यात या कारणामुळं हे देश एकत्र आले आणि त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नास साली एक करार केला आणि त्या करारानुसार ही संघटना अस्तित्वात आली. एकोणीसशे एकोणपन्नास साली जेव्हा ही संघटना अस्तित्वात आली त्यावेळेला प्रामुख्याने त्यात अमेरिका होती, कॅनडा होतं आणि इंग्लंड आणि बा बाकीचे काही देश होते. आता त्या देशांची त्यावेळेला बारा जी संख्या होती ती वाढून आता ती एकतीस झालेली आहे. आता नेटो जे एकोणीसशे एकोणपन्नास साली जे आलं त्याचा महत्त्वाचा कारण आपण सांगितल्याप्रमाणे डिफेन्स किंवा सिक्युरिटी, किंवा हे जे देश आहेत नेटोचे सदस्य, नेटोचे सदस्य देश, त्यांची सुरक्षा हे त्याचं महत्त्वाचं कारण. आता आर्टिकल फाईव्ह किंवा कलम पाच हे जे या ट्रीटीतलं आहे ते या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं आहे. आर्टिकल फाईव्ह असं म्हणतं की जर नेटोच्या कुठल्याही सदस्य देशावर जर आक्रमण झालं तर ते आक्रमण नेटोच्या नेटोच्या सबंध संघटनेवर झालेलं आक्रमण आहे असं धरलं जाईल आणि सबंध संघटना त्याला उत्तर देईल किंवा त्या बाबतीत प्रतिकार करेल. म्हणजे सबंध जे सगळे देश नेटोतले आहेत ते एकमेकांशी बांधील आहेत आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही सामूहिक जबाबदारी अशी धरली जाते.
आता नेटोच्या बाबतीत आणखी एक मुद्दा पटकन मी इथं सांगू इच्छितो आणि तो म्हणजे नेटो आणि ई यू या दोन वेगवेगळ्या संघटना आहेत. काय होतं की ई यूमध्ये सगळे युरोपियन देश आहेत आणि नेटोचं जर संघटन पाहिलं तर तुम्ही त्यात पण तुम्हाला बरेचसे यु युरोपियन देश दिसतील. त्यामुळे काही वेळेला लोकांचा याच्या बाबतीत थोडासा संभ्रम निर्माण होतो. तर नेटो हे मी सांगितल्याप्रमाणे हे संरक्षण, डिफेन्स आणि सिक्युरिटी यासाठी निर्माण झालेली संघटना आहे. पण त्याच्या ई यू म्हणजे युरोपियन युनियन ही त्यासाठी नाही आहे. युरोपियन युनियन ही व्यापार आणि वित्तीय वित्तीय गोष्टी यासाठी निर्माण झालेली संघटना आहे, ट्रेड अँड फायनान्स. आता काही सदस्य जे ई यूतले आहेत ते नेटोमध्ये नाही आहेत आणि त्याचं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर आयर्लंड आहे किंवा ऑस्ट्रिया आहे किंवा बेल्जियम आहे. आता हे देश ई यूत आहेत पण ते नेटोमध्ये नाहीत. याच्या उलटं जर तुम्ही पाहिलं तर नेटोमध्ये काही देश आहेत की ज्याचा ई यूशी संबंध नाही. उदाहरणार्थ अमेरिका किंवा आणखी कॅनडा, तर हे दोन देश नेटोमध्ये आहेत पण ई यूमध्ये नाहीत. तर हा महत्त्वाचा फरक ई यू आणि नेटोमधला. आता नेटोचे जे सुप्रीम अलाइड कमांडर जे असतात तर ते असं परंपरेने ते अमेरिकेचे फोर स्टार जनरल असतात. आणि थोडक्यात काय तर नेटो या संघटनेचं, लष्करी संघटनेचं किंवा त्याचं जे लष्करी बळ आहे त्याचं नेतृत्व हे परंपरेने अमेरिकेकडं आलेलं आहे. आता नेटो ही जी संघटना आहे त्या संघटनेमुळं अमेरिकेलाच्या दृष्टीने काय फायदे होतात हे आपण जरा समजून घेऊया. तर नेटो या संघटनेमुळं अमेरिकेचा पर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यांना एक विश्वासू मित्र देश त्यात मिळतात. कारण आपण आत्ता पाहिलं की आर्टिकल फाईव्ह प्रमाणे असं ठरलेलं आहे की कुठल्याही देशावर आक्रमण झालं तर बाकीचे देश देखील त्या त्या देशाच्या संरक्षणाला मदत करतील. आणि त्यामुळं एक अमेरिकेला उद्या अमेरिकेचं रशियाचे काही प्रॉब्लेम झाले तर अमेरिकेच्या दृष्टीने एक खात्रीशीर मित्र, रिलायबल अलाइज असं म्हणता येईल, ते त्यांना मिळतात. आता अमेरिकेच्या दृष्टीने दुसरा फायदा म्हणजे काय, तो ॲक्च्युली सर्व जगाच्या दृष्टीने आहे, तो म्हणजे नेटो ही संघटना अप्रत्यक्षपणे स्थैर्य आणि शांतता याच्यासाठी मदत करते. आता ह्याचं कारण असं आहे की उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर की उद्या रशियानी जर असा विचार केला की आपण युरोपियनमधला कुठला तरी देश, उदाहरणार्थ पोलंड, हा आपण जिंकून घेऊया, कारण पोलंड हा पूर्वी यू एस एस आरमध्ये होता. तर रशिया जेव्हा पोलंडवर आक्रमण करायचा विचार करेल त्यावेळेला रशिया दहा दहा विचार करेल, कारण रशियाला माहिती आहे की जर आपण पोलंडवर आक्रमण केलं तर सर्व नेटोचे देश हे एकत्र येऊन प्रतिकार करतील. आता हा जो डिटरंट आहे याच्यामुळं अप्रत्यक्षपणे स्थ शांती आणि स्थैर्य याला आपल्या दृष्टीने मदत होते. आता एखाद्या वेळा मग तुमच्या मनात येईल की मग युक्रेनचं काय? तर युक्रेनच्या बाबतीत एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे. युक्रेन हे नेटोमध्ये नाही आणि त्यामुळं स रशियाने जेव्हा आक्रमण केलं तेव्हा बाकी नेटोचे सदस्य अधिकृतपणे युद्धात उतरू शकले नाही आहेत. आता हे हा दुसरा फायदा झाला, शांतता आणि स्थैर्य. तिसरा फायदा असा आहे की अमेरिका ही आर्थिक महासत्ता आहे आणि त्या आर्थिक महासत्ता जागतिक एक महासत्ता असं म्हणता येईल. तर त्यामुळं नेटोचं नेतृत्व हे ॲटोमॅटिकली त्यांच्याकडे चालत आलेलं आहे. त्यामुळं अमेरिकाला जे एक स्वतःला नेतृत्व करायचं आहे जगाच्या म महत्त्वाच्या देशांचं, तर ते नेतृत्व या संघटनेमुळं अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षपणे हे अमेरिकेकडं निर्विवादपणे आलेलं आहे. तर आता हे सगळे फायदे अमेरिकेला नेटोमुळे आहेत. मग आता आपण विचार करूया की राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची काय तक्रार आहे किंवा त्यांना काय म्हणायचं आहे. तर त्यांची तक्रार अशी आहे की नेटो संघटना म्हणून एक जो संरक्षणावर जो खर्च होतो त्या संरक्षण खर्चामध्ये सिंहाचा वाटा हा अमेरिका करत असते आणि अमेरिकेत अमेरिका जी खर्च करते त्याच्या तुलनेत बाकीचे देश योग्य तो खर्चाचा वाटा घेत नाहीत. थोडक्यात ट्रम्प यांना असं म्हणायचं आहे की अमेरिका बाकीच्या देशांच्या संरक्षणाची जबाबदारी घेते पण ती फुकट घेते. थोडक्यात बाकीच्या देशांना फुकट संरक्षण मिळतं कारण अमेरिकाच या नेटोच्या बाबतीत जास्तीत जास्त खर्च करतं. आता हे खरं आहे का? तर आपण जर नेटोची आकडेवारी जर पाहिली तर याच्यात निर्विवादपणे सत्य आहे. आता उदाहरणार्थ दोन हजार चौदा सालीची जर आपण आकडेवारी पाहिली तर आपल्याला नक्कीच दिसून येईल की अमेरिकेचा वाटा हा बाकीच्या देशांच्या पेक्षा खूप प्रमाणात जास्ती होता. मग त्याच्या त्याच्यानंतर बदल काय झाला? तर दोन हजार स सतरामध्ये जेव्हा ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी म्हणायला सुरुवात केली की मला हे मान्य नाही की अमेरिका हे एवढा खर्च करते आणि बाकीचे देश थोडक्यात त्यांना फुकट संरक्षण मिळतं. तर म्हणून मग त्यांनी असा एक प्रस्ताव केला की तुम्हाला नेटोमध्ये अमेरिकेचं सहकार्य पाहिजे असेल तर प्रत्येक देशाने त्यांच्या जी डी पीच्या दोन टक्के एवढा खर्च नेटोसाठी करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे सर्व देशांनी तो प्रस्ताव मान्य केला. आता हा प्रस्ताव झाल्यानंतर प्रत्यक्षात काय घड घडलंय तर आपण आता जर दोन हजार चोवीस सालची आकडेवारी जर पाहिली तर दोन हजार चोवीस साली देखील नऊ नेटोचे देश असे आहेत की जे अजून देखील त्यांच्या जी डी पीच्या दोन टक्के हे संरक्षणासाठी खर्च करत नाहीत. तर ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की हे दोन टक्के जे मान्य केले ते देखील तुम्ही करत नाही आहे. आणि ट्रम्प यांचं तर असं म्हणणं आहे की आहे की आता ही ही दोन टक्क्याची मर्यादा ही ॲक्च्युली पाच टक्क्यावर तुम्ही वाढवायला पाहिजे. जर दोन हजार चोवीस सालची जर आकडेवारी पाहिली तर अमेरिकेनी सातशे चोपन्न बिलियन डॉलर एवढा नेटोसाठी खर्च केलाय आणि त्याची जर तुलना आपण बाकीच्या सर्व राष्ट्रांशी केली तर तीनशे त्रेपन्न बिलियन डॉलर हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आता हे आपल्याला मान्यच करायला पाहिजे की नेटोमध्ये खूप देश असे आहेत की ज्यांची आर्थिक ताकद किंवा त्यांचा जी डी पी हा अत्यंत अमेरिकेच्या तुलनेत खूप कमी आहे, त्यामुळे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन पण कमी असणार. पण ट्रम्प यांचं म्हणणं आहे की तुम्ही कमीत कमी जे दोन टक्के मान्य केलेत तेवढे तरी तुम्ही द्या. तर त्यामुळं ट्रम्प यांची तक्रार ही नेटोच्या या बाबतीत आहे. आता प्रत्यक्षात काय घडतंय की जेव्हा ट्रम्पनी ही जेव्हा आत्ता आल्यावर परत एकदा ही विधानं केली त्यावेळेला नेटोचे बाकीचे सदस्य थोडेसे त्यांना त्या थोडक्यात म्हणता येईल की ते थोडे नर्वस झाले. आणि त्याची थोडीशी पार्श्वभूमी अशी आहे की पूर्वी जेव्हा प्र ट्रम्प पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष झालेले होते त्यावेळेला त्यांनी असं विधान केलं होतं की जर नेटोनी हा बाकीच्या देशांनी आपापल्या खर्चाची जबाबदारी घेतली नाही तर अमेरिका याच्यातनं बाहेर पडेल. तर ती अवस्था येऊ नये त्यामुळं मग नेटोचे बाकीचे देश तातडीने जागे झाले. त्यांचे सेक्रेटरी जनरल जे होते सध्या त्या जे पूर्वीचे नेदरलँडचे पंतप्रधान आहेत ते तातडीने वॉशिंग्टनला आले आणि त्यांनी जाहीर केलं की आठशे बिलियन ही टोटल कमिटमेंट आता बाकीच्या नेटो राष्ट्रांनी केलेली आहे. आता बाकीच्या देशांची सध्याची जर आपण तीनशे त्रेपन्न बिलियन जर डॉलर जर पाहिले तर त्याच्या तुलनेत आठशे बिलियन ही फार मोठी वाढ आहे. आणि त्यामुळं ट्रम्प यांचं जे विधान होतं की अमेरिका तुम्हाला फुकट सुरक्षा पुरवतं, तर त्या विधानाच्या विधानाच्या थोडंसं विधानाच्या आड असं हे हा खर्च येईल. आता हा जो खर्च येतोय किंवा त्यांनी कमिट केलाय आठशे बिलियन, त्याच्यामुळं काय होणार आहे? त्याच्यामुळं नेटोचं लष्करी सामर्थ्य हे खूप वाढणार आहे. आता याचा अर्थ काय की ट्रम्प यांची जी तक्रार होती की तुम्ही संरक्षणावर योग्य तेवढा तुमचा वाटा उचलत नाही, तो जर वाटा उचलला आणि त्यांनी आठशे बिलियन डॉलर जे कमिट केले त्याप्रमाणे खर्च केले तर नेटोचं लष्करी सामर्थ्य हे खूप वाढेल आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षप्रमाणे नेटो हे जास्ती सामर्थ्यवान होणार आहे. म्हणजे ट्रम्प यांची जी तक्रार आहे ती काही वेळेला आपल्याला असं त्यांच्या विधानांकडे पाहिल्यावर वाटतं की अरे हे काय बोलतायत, पण या नेटोच्या बाबतीत मात्र तुम्ही त्याचा जर एक लाँग टर्म फायदा पाहिलात तर तो लाँग टर्म फायदा असा आहे की नेटोचा संरक्षणाचा खर्च खूप वाढेल, नेटो जास्ती सामर्थ्यवान होईल आणि तो नेटोचं सामर्थ्य जे वाढेल ते अर्थातच रशिया किंवा चायना यांच्या दृष्टीने एक डिटरंट आहे. त्यामुळे ट्रम्प यांची तक्रार ही तक्रार जरी वाटली तरी त्याच्यात खूप तथ्य आहे आणि त्या नेटोच्या बाकीच्या देशांनी त्याच्या अनुषंगाने जी पावलं उचलायचं कबूल केलेलं आहे त्यामुळं नेटो ही निर्विवादपणे आर्थिक अधिक शक्तिशाली बनेल. आता जाता जाता एक त्यातले गमतीचा भाग सांगतो. दोन हजार सतरामध्ये जेव्हा ट्रम्प पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी असं विधान केलं होतं की आम्ही नेटोतनं, अमेरिका नेटोतनं बाहेर पडू शकते, सूचक विधान होतं. तर त्या विधानाचा नक्कीच असा परिणाम झाला की मध्ये जेव्हा बायडेन राष्ट्राध्यक्ष होते आत्ता, त्यावेळेला त्यांनी एक ठराव कायदा मंजूर करून घेतला. त्या कायद्यानुसार अमेरिकेला जर नेटोतनं बाहेर पडायचं असेल तर दोन तृतीयांश सिनेटमध्ये बहुमत पाहिजे आणि काँग्रेसमध्ये पण पाहिजे. आणि त्यातला एक आणखी औत्सुक्याचा भाग म्हणजे हा ठराव सध्याचे जे ट्रम्प यांचे परराष्ट्र मंत्री आहेत मार्को रुबिओ त्यांनीच मांडला आणि त्यांनीच पुढाकार घेतला होता तो ठराव मंजूर करण्यासाठी. तर थोडक्यात काय की या ठरावानुसार, या कायद्यानुसार अमेरिका नेटोतनं बाहेर पडायची शक्यता जवळ जवळजवळ नाहीच, कारण ते जे दोन तृतीयांश बहुमत पाहिजे ते सिनेटमध्ये रिपब्लिकन पक्षाला नाही, काँग्रेसमध्ये पण नाही. त्यामुळं नेटोतनं अमेरिका बाहेर पडेल ही शक्यता जवळजवळ नाही. ट्रम्प यांची जी तक्रार होती की खर्च बाकीचे देश करत नाहीत, ती तक्रार योग्य होती आणि बाकीच्या देशांनी आता आठशे बिलियन कमिट केल्यामुळं नेटो हे आता जास्ती सामर्थ्यवान होईल.